There are 46 students in class. 24 of them are girls. How many boys are there in the class?
काय होतं याचा अर्थ?
एका वर्गात 46 मुलं होत आहेत, मुली 24, तर मुलं किती असेल?
ओके, ठीक आहे, सोडवून दाखव. बघा, word problem solve करताना त्याला वेगवेगळ्या पार्टमध्ये जर त्याला आपण डिवाईड केलं आणि त्याची माहिती सुटसुटीत केली तर word problem solve करणं खूप सोपं होते. काय लिहिलं?
Information.
Information. Okay, काय दिलं information?
There are 46 students in class. 24 of them are girls.
Okay, very good.
Student.
Okay, त्याच्यानंतर काय लिहायचं?
What is asked?
What is asked. हां, what is asked काय विचारलं आहे?
How many boys are there in the class?
Okay, ठीक आहे. How many boys,
How many boys?
बस तेवढंच लिह, बस. How many boys.
Method.
त्याच्यानंतर काय ठरवायचं?
Method.
Method ठरवायची. Very good. हां, METHOD, ETHOOD. हां, काय मेथड वापरणार, काय करावं लागणार?
Subtraction.
Subtraction. Okay, CTION. हां, कर.
22 boys are there in the class.
Okay, उत्तराचं सेंटेन्स लिहून घे. Word problem सोडवताना या पद्धतीनं आधी इन्फॉर्मेशन काय विचारलेली आहे ते लिहिलं, त्याच्यानंतर प्रश्न काय विचारलेला आहे म्हणजे काय काढायचं आहे ते जर आपण वेगळी काढून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला मेथड कोणती वापरायची आहे ते जर एकदा आपण ठरवून घेतलं की आपल्याला कोणती मेथड यूज करावं लागेल उत्तर काढण्यासाठी, तर उत्तर word problem सोडवणं, वर्ड प्रॉब्लेमचं उत्तर काढणं एकदम सोपं जातं.
वाचून घे sentence.
22 boys are there in the class.
Okay, very good. हे बरोबर आहे का उत्तर? चला, क्लॅप करा.